निर्मल ग्राम संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता, महात्मा गांधी तंटामुक्त गाव अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित भोर तालुक्यातील आदर्श आपटी गाव. या आदर्श गावचे आदर्श नेतृत्व उपसरपंच अविनाश गायकवाड. अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरण, भुयारी गटार, अंगणवाडी यासह शाळांचे बांधकाम, महिला सक्षमीकरण आणि सामाजिक सांस्कृतिक उपक्रमांची प्रभावी अंमलबजावणी करत त्यांनी गावाला विकासाच्या नव्या उंचीवर नेलंय. कार्यमग्न उपसरपंच अविनाश गायकवाड यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी अविनाश संपत गायकवाड. मी आपटी ग्रामपंचायतचा बिनविरोध उपसरपंच आहे. भोर तालुका, पुणे जिल्ह्यामध्ये आमचं गाव येतं. गेले पंधरा वर्षापासून आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतीचं निवडणूक होत नाही. त्या त्या त्यामधूनच मी उपसरपंच पदाची सूत्र मला गावाने दिल्याच्यानंतर मी विकास कामामध्ये लक्ष देत असताना सगळ्यात पहिल्यांदा मला म जो मुद्दा भावला तो शैक्षणिक कार्याचा. त्यातून मी हायस्कूलची इमारत पहिल्यांदा म मा घेतली की बाबा हे आपल्याला काम करायचं आहे, त्याच्या दृष्टीनं ते प्रयत्न सुरू केले. आपटी माध्यमिक विद्यालयाच्या इमारतीसाठी मी खऱ्या अर्थाने पुढाकार घेतला. मी ज ज्यावेळेस शाळा शिकवत होतो त्यावेळेस ज्या ज्या समस्या होत्या किंवा त्यानंतर जी इमारत जीर्ण झाली होती त्यासाठी बराच खर्च होता आणि माध्यमिक विद्यालयामध्ये गावापासून पंचक्रोशीतील जवळजवळ सात ते आठ किलोमीटरवरून विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षणासाठी येतात आणि इमारतच उपलब्ध नसेल तर त्यांच्या शिक्षणाचा शिक्षणाचे त्यांना अडचण ब भासली असती. त्याच्या त्या दृष्टीनं आम्ही गावकऱ्यांनी आणि सोबत असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांनी तसेच माजी विद्यार्थी आणि संस्थेमध्ये असणाऱ्या शिक्षकांनी प्रयत्न करून त्यातून मार्ग काढायचं ठरवलं. त्यानंतर इमारतीसाठी तसा खूप खर्च होता, पण त्यासाठी मग स सर्वांनी मदत केल्याच्यानंतर मी आमचे म विजयकांतजी कोठारे आहेत त्यांच्याकडे बोललो. त्यानंतर प्र प्रवीण मसालेवाले यांच्याकडून पाच लाखाचा मदत निधी म्हणून मिळाला. त्यातून खऱ्या अर्थानं इमारतीला सुरुवात झाली. यासाठी बाकीच्या आमच्यासोबतच्या ज्या बॅच आहेत त्यांनीसुद्धा मदत केली आणि इमारत या ठिकाणी पूर्ण झाली आणि गावातील विद्यार्थ्यांना तसेच आजूबाजूच्या परिसरातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची गंगा त्या ठिकाणी उपलब्ध झाली आणि खऱ्या अर्थाने विद्यार्थी शिकू लागले. हे एक महत्त्वाचं काम माझ्या हातून किंवा सुरुवात झाली, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. माझे गाव आपटी हे म याच्यामध्ये जास्त शेतकरी असून आमच्या गावामध्ये बांबूचं पीक जास्त प्रमाणात घेतलं जातं. तसेच प्रामुख्याने शेती शेतीमध्ये तांदूळ पिकवला जातो, तर ते त्या तांदळापासूनच सर्वांची उपजीविका होते. यासाठी ता तांदळाला बा कसं काय बाजारपेठ निर्माण होईल त्यासाठी मी खऱ्या अर्थानं पुढे प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर गावामध्ये जे जे सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि जे गावातील सरपंच आहेत किंवा जे प्रमुख मंडळी आहेत त्यांच्या सर्वांच्या मदतीनं गा घराघरापर्यंत सिमेंट कॉन्क्रीट करणे यासारखी दारापर्यंत रस्ता गेला पाहिजे या दृष्टीनं तो आम्ही कामं केलेले आहेत. आणि ब भविष्यात देखील कसं काय डेव्हलपमेंट होईल त्याच्याकडे सर्वांच्या दृष्टीने लक्ष देणार आहे. तसेच गावामध्ये जे काही सार्वजनिक काम असतील किंवा यात्रा असेल, यात्रा उत्सव असेल, ज अजून दुसरे काही सार्वजनिक काम असेल यासाठी वर्गणी काढली जाते. पुढचा आमचा तो एक टप्पा आहे की तर गाव वर्गणीमुक्त कसं होईल याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत. याच्या याच्या याच्यामध्ये खऱ्या अर्थाने घराचा जो कणा समजला जातो ते स्त्री, स्त्रीला सक्षम करण्यासाठी बचत गटांना सहकार्य असेल किंवा स्त्री सबलीकरणासाठी प्रयत्न असतील किंवा त्यांच्यासाठी जे काय वैयक्तिक प्रकारचे लाभ घेण्यासाठी उद्योग असतील यासाठी प्रयत्न केले. त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं आमच्या गावामध्ये जे संस्थान काळामध्ये खासदार होते दिवंगत खासदार बाळासाहेब साळुंके यांचं त्याच ठिकाणी स्मारक आहे, तर त्याचं प पुढील काळामध्ये सुशोभीकरण करणे, असं तिथं सभागृह बांधणे हा आमचा पुढचा मानस आहे. त्यातून त्यांचं चरित्र जे आहे ते समाजापुढे आणणे हा एक प्रयत्न असणार आहे. गावामध्ये वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, त्याच्यानंतर पशुसंवर्धनच्या असतील किंवा महिला बालविकास असेल किंवा समाजकल्याणच्या असतील, सार्वजनिक क्षेत्रातले रस्ते असतील किंवा स सभागृह असतील, हे बांधण्यासाठी आमच्या भागाचे ने नेते पुणे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष माननीय रणजितदादा शिवतारे यांच्या माध्यमातून तसेच भोरवेल्ला मुळशीचे विद्यमान आमदार शंकरभाऊ मांडेकर यां यांच्या माध्यमातून त्याच ठिकाणी आम्हाला विकास कामांना गावामध्ये मदत झाली आहे. तसेच येणाऱ्या पुढील काळामध्ये देखील त्यांच्याकडून आम्ही मदतीची अपेक्षा केलेली आहे, तर ते देखील गावाच्या विकासाला खरंच मोलाची ठरणार आहे. आणि पुढील काळामध्ये जे भोर संस्थांमध्ये खासदार होते दिवंगत खासदार बाळासाहेब साळुंके यांचं स्मारकाचा विचार ठेवून देखील ते पुढं पूर्ण करण्याचा आम्ही त्याच ठिकाणी प्रयत्न करत आहे. खऱ्या अर्थाने गावातील थोरा मोठ्यांनी जे माझ्याकडे नेतृत्वाची गुण आहे असं ओळखून उपसरपंच पदाची धुरा माझ्यावरती सोपवली, त्या त्याच्या माध्यमातून मी गावामध्ये विविध विकास कामं करण्याचा त्याच ठिकाणी प्रयत्न केला आहे, ती पूर्ण देखील केलेत. आणि येणाऱ्या काळामध्ये जी काही कामं करायची ती अपूर्ण आहेत ती पूर्ण करण्यासाठी सर्व गावातील ज्येष्ठांची तसेच नेते मंडळींची मला गरज आहे, ती त्यांच्याकडून मिळावी आणि राहिलेली कामं देखील पुढे पूर्ण व्हावी ही अशी माझी इच्छा आहे. तसेच दिवंगत खासदार बाळासाहेब साळुंकेचे जे स्मारक आहे ते देखील पूर्ण करण्याचा मानस आहे, यासाठी मला सर्वांनी सहकार्य करावं ती माझी इच्छा आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.